आडगाव शिवारातील बळीराज नगर येथे एका सराईत गुन्हेगारासह त्याच्या 10 ते 12 साथीदारांनी मनपा कर्मचाऱ्याला शिवीगाळ केली आणि मारहाण शिवीगाळ करत आणि घरावर दगडफेक करून गळ्यातील सोन्याची चैन बळजबरीनं पळवून नेल्याची घटना घडली आहे. मानेनगर येथे पंकज चंद्रकांत रकिबे हे त्यांचे मित्र सतनाम राजपूत यांच्या घरी त्यांच्या पाळीव श्वानाला जेवण देण्यासाठी गेले असताना संशयित सराईत गुन्हेगार पाटणकर, बगाटे आणि इतर काही घरावर दगडफेक करत होते. त्यावेळी रकिबे यांनी त्यांना राजपूत यांच्या घरावर दगडफेक का करता असं विचारलं. त्यावेळी पाटणकर याने राजपूत यांच्याकडे पैसे आहेत, मला 5 लाख रुपये द्यायला सांग असं म्हणत मारहाण करून गळ्यातील 1 तोळे वजनी चैन आणि खिशातून 1300 रुपये रोकड जबरीनं हिसकावून 6 ते 7 दुचाकीवरून पलायन केले. आडगाव पोलिसांनी रात्री उशिरा संशयित सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर, सुमित बगाटे या दोघांना ताब्यात घेतलंय. सराईत पाटणकर काही दिवसांपूर्वी मध्यवर्ती कारागृहातून बाहेर आल्यानंतर त्यानं मिरवणूक काढली होती. त्यावेळी त्याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. पाटणकर हा सराईत गुन्हेगार असून तो शहरातील विविध हॉटेल, दुकानदारांना जीवे मारण्याची धमकी देत दमदाटी करून खंडणी वसूल करत असल्याचंही पोलिसांनी सांगितलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.